अनुवंशिकतेमुळेच आजार होतात की जीवनशैली तितकी महत्वाची आहे? दोन्हीतलं कोणाचं पारडं जड आहे? कारण बरेचदा बीपी शुगरचे पेशंट आपल्याकडे आले की त्यांचं पहिलं असतं की आमच्या घरात आहे ना म्हणून मला झालंय.
म्हणून झाला.
हा, आणि म्हणजे काय झालं ते की काय आपण पासिंग the buck, हा, की माझा त्याच्यात दोष नाहीये, अनुवंशिकताच आहे, मी काय करू. तर याच्यात कोणाचं पारडं जड असतं?
असं मी पण खूप ऑब्झर्व केलंय, म्हणजे असं सरळ ढकलून देतात की माझं काही नाही, माझं काही ह्याच्यात चूक नाहीये.
हा, हो हो,
पण मला असं वाटतं अनुवांशिकता ही फक्त तुम्ही जीन्सनीच नाही कॅप्चर करत. म्हणजे जीन्सनी तर येतेच अनुवांशिकता आपल्यामध्ये, पण त्या कुटुंबाचं खाणं पिणं, त्याच्या सवयी ह्या पण पुढच्या पिढीमध्ये उतरतात.
सवयी, बरोबर,
तर त्याही जर का तुम्ही तशाच उचलल्यात तर मग आपण म्हणू शकतो की हे पूर्णपणे अनुवंशिक आहे, कारण की जीन्स पण आलेत आणि चुकीच्या सवयी पण आल्यात.
आणि सवयी पण आल्या.
पण ऑन the contrary जर फक्त जेनेटिकली तुम्ही हेरिडिटी असेल तुम्हाला डायबिटीज, ब्लड प्रेशरची आणि तुमची जीवनशैली तुम्ही उत्तम ठेवलीत तर तुम्ही नक्की डायबिटीज, ब्लड प्रेशर हे टाळू शकता किंवा निदान पोस्टपोन तरी करू शकता. म्हणजे तुमच्या आई वडिलांना जर का तो 40शीत झाला असेल तर तुम्ही नक्की तो ढकलू शकता पुढे. आणि आता उलट झालं, म्हणजे नवीन पिढीमध्ये लवकर येतात आजार, तर ते तुम्ही नक्की डिले करू शकता आणि टाळता पण येतात.
हो
अनेक केसेसमध्ये असंही बघितलं गेलंय की टाळता येतात पूर्ण, जर का तुम्ही तुमचं वजन नियंत्रण मुख्य ठेवलं.
हो,
म्हणजे डायबिटीज, ब्लड प्रेशरच्या बाबतीत वजनाचा खूप मोठा रोल आहे. तुम्ही वजन आटोक्यात ठेवलं, तुमचं खाणं पिणं, झोप, व्यायाम ह्याचं वेळापत्रक चांगलं ठेवलं तर बऱ्याचदा टाळता येतात.
अगदी मी तर म्हणेन 100% टाळता येतात. कितीही कुठलीही अनुवंशिकता असू दे, बरेचसे आजार जीवनशैलीतल्या बदलामुळे टाळता येतात. हा आम्हा सगळ्यांचा अनुभव आहेच. एक आहार विधी विधान नावाचा आयुर्वेदामध्ये एक विभाग आहे. म्हणजे जेवणाची फक्त क्वांटिटी नाही, गुण नाही, तर जेवण जेवताना कसं असलं पाहिजे, कधी जेवलं पाहिजे याविषयीचे खूप सुंदर नियम सांगितले. म्हणजे जेवण गरम असलं पाहिजे, ताजं असलं पाहिजे, आधीचं जेवण पचल्यानंतर दुसरं घेतलं पाहिजे, असे बरेच नियम आहेत. आणि त्यातला सगळ्यात माझं आवडतं सूत्र आहे तन मना भुंजित, म्हणजे माइंडफुल इटिंग. तुम्ही जेवताना तुमची मनस्थिती कशी आहे याचा पण परिणाम होत असतो. त्यामुळे या बाबतीत एक काय म्हणायचं त्याला, nutritionist म्हणून तू काही ऑब्झर्व केलेस का? तुझे काही अनुभव आहेत का की खूप चांगलं food आहे पण जेवताना जर त्यात चित्त नसेल तर काही त्याचे तोटे होतात का?
बरोबर. हो, म्हणजे पूर्वी आम्ही सांगताना फक्त एवढंच सांगायचो की काय खा आणि किती खा, पण आता ते कसं खा हे पण आम्ही सांगतो.
अरे वा.
आणि <laughs> त्याच्यामध्ये मुख्य म्हणजे आता हल्ली टीव्ही, मोबाईलचा फार इन्फ्लुएन्स आहे.
हम्म
म्हणजे टीव्हीचं बटन ऑन केल्याशिवाय आपण पहिला घास तोंडात घेत नाही.
हम्म
आणि लहान मुलांमध्ये हे खूप बघायला मिळतं हल्ली की आया सर्रास मोबाईल लावून देतात आणि मग भरवतात की तो आपण काय खातोय, किती खातोय.
हो हो,
म्हणजे मुलांनी खावं म्हणून त्याचं डिस्ट्रॅक्शन करणं हा ट्रेंड आहे सध्या.
हम्म
आणि मग त्या सवयी पुढे कॅरी फॉरवर्ड होतात. मला वाटतं हे खूप चुकीचं आहे, कारण की मग आपण जे पाची सेन्सनी खा असं म्हणतो की अगदी आपली चव म्हणजे जिभेचा उपयोग करा, नाक त्याचा वास घ्या, डोळे बघा ते अन्न कसं आहे, त्वचा तुमची, आणि डोकं जागेवर ठेवून खा, म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये बघा न्यूट्रिशियस आहे का ते, त्याच्यात be grateful for your food, कुठनं आलंय अन्न, किती जणांचे कष्ट आहेत त्याच्यामध्ये, त्यासाठी तुम्ही समाधानी राहा किंवा त्याच्यासाठी तुम्ही कृतज्ञ राहा.
हं. स्पर्श. हं. हो.
तर हे सेन्सेस मग त्याच्यात आलेच नाहीत जर का, तर ते अन्न अंगी लागत नाही असं मी नेहमी सांगते की ते वेस्ट आहे.
खूप छान.
मग तुम्ही एवढं चांगलं आणलंय घरी, बनवलंय, ताटात वाढलंय आणून, पण तुम्ही लक्ष देत नाही आहात त्याच्याकडे, निग्लेक्ट करताय, इग्नोर करताय, तर ते अन्न तुम्हाला का मदत करेल?
हं.
या भाषेत मी सांगते की मग ते कनेक्ट होतात लोक त्याला.
अच्छा. खूप छान.
<laughs>
मला वाटतं हा अस्सल भारतीय आस्पेक्ट आहे आपला.
हो.
जरी पाश्चिमात्य जगात कितीही संशोधनं झाली तरी आपल्या आहारशास्त्राला एक आपण भारतीय टच पण द्यायला हवा आणि या दोन्हीतल्या चांगल्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवायला हव्यात. कारण बरंचसं संशोधन पाश्चिमात्य दृष्टीतनं होत असतं की याच्यात किती कॅलरीज, त्याच्यात किती फॅट्स, किती मिनरल्स, पण ते सगळं खाल्लं तरी ते तुम्ही पचवताय कसं, तुमचं मन शरीर त्यावर काय प्रक्रिया करते हे तितकंच महत्वाचं असतं.
हो.
आणि अशा nutritionist ची मला वाटतं खूप गरज आहे जे दोन्ही हा आस्पेक्ट पोहोचवतील लोक.